सूर्य उगवल्याशिवाय दिवस सुरू होत नाही तस गुरु आशीर्वादाशिवाय शिष्याची वाटचाल सुरू होत नाही त्याच आयुष्य पुढे सरकू शकत नाही म्हणून तर योग्य वेळी तुझ्या भेटीला आलो गुरु भेटी होता चित्त स्थिर होय तळमळ जाय मनाची ते आता कुठे माझी तळमळ शांत झाली तुमच्या भेटीनं इतका आनंद झालाय की स्वामी मी जरी महादेवाचा अवतार असलो तरी मी मनुष्य रूपात अवतार घेतलाय मनुष्य रूपात आल्यावर देवालाही गुरु करावा लागतो साक्षात राम कृष्ण गुरु यांनी गुरु केले ते गुरुला शरण घे मलाही माझ्या गुरूंना शरण जायचं मनाची ते शांती होता पाय धरी दंडवत करी वेळोवेळा वेळोवेळा वेळा गुरुसी करी नमस्कार सकया तारा बोलत सखया तारा स्वामी तारा भवाचे सागरी वावे कर्णधारी मज लागी मज लागी गुरु तुमचा आधार ओस चराचर चर तुम्हावी तुम्हावी सखा मज नाही कोणी वाटते चरणी घालू मिठी